जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय. श्रोत्याच्या प्रश्नाला उत्तर देता देता समर्थ मूळ मुद्द्याकडे वळले. आत्मज्ञानी जो आहे त्याला दिसणारं दृश्य आणि आत्मज्ञानी जो नाही त्याला दिसणारं दृश्य यामध्ये फरक आहे. दृश्य मूलतः जसा आहे तसा आहे, त्याच्या अनुभूतीमध्ये फरक आहे. जो आत्मज्ञानी आहे त्यालाही झाड झाडासारखंच दिसेल, जो बद्ध आहे त्यालाही झाड झाडासारखंच दिसेल. पण त्या झाडाचा अनुभव जसा बद्धाला येईल तसा आत्मज्ञानी व्यक्तीला येणार नाही, हे समर्थ सांगत आहेत. म्हणजे मुळात आत्मज्ञान संपादन करून आत्मज्ञानाबद्दल प्रश्न केला तर काही हरकत नाही, पण आत्मज्ञान नसताना आत्मज्ञानाच्या अवस्थेला प्रश्न करू नये हे समर्थांना सुचवायचं आहे. खरं म्हणजे श्रोत्यानं आत्मज्ञानाच्या अवस्थेला प्रश्न न करता त्याच्या बाजूच्या गोष्टींवरती प्रश्न उपस्थित केले होते. आत्मज्ञान कशासाठी संपादन करायचं? अर्थातच मोक्षप्राप्तीसाठी. आणि मोक्ष म्हणजे तरी काय? जन्ममरणाच्या चक्रातून एक प्रकारे सुटका असाही एक मोक्षाचा अर्थ होतोच. माऊली म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. भगवंताचं स्वरूप जाणीव आणि नेणीवेच्या पलीकडचं आहे, तेच आपलं आत्मस्वरूप आहे. त्याला प्राप्त झालं की जन्ममरणाची परंपरा खंडित होते असं अध्यात्मशास्त्रच आहे. त्यातल्या जन्ममरणावरती श्रोत्यानं प्रश्न उपस्थित केला की मेल्यानंतर काही उरणारच नसेल तर पुन्हा जन्माचं प्रयोजन नाही, आणि पुन्हा जन्म नसेल तर पुन्हा मरणाचंही प्रयोजन नाही. त्यामुळं ज्याच्यासाठी आत्मज्ञान प्राप्त करायचं ती गोष्टच नसेल तर आत्मज्ञान कशासाठी, अशा पद्धतीनं तो प्रश्न वळला होता. मग जन्म कोण घेतो किंवा मरण कोण पावतो वगैरे वगैरे गोष्टी त्यातूनच निर्माण झाल्या. समर्थ म्हणतायत, अज्ञानामध्ये राहून अज्ञानाबद्दलचे प्रश्न उपस्थित कसे करता येतील? शाळेत आपण जातो, का जातो? आपल्याला शिकायचं आहे म्हणून. कुठलीही गोष्ट आपल्याला शिकायची आहे म्हणून आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला ती येत नाही ही गोष्ट गृहीत नाही का? आता जर मी त्या ज्ञानालाच शिकण्याच्या आधी प्रश्न केले तर ज्ञान कसं मिळणार? प्रश्न उपस्थित करणं योग्यच आहे, पण आधी थोडं ज्ञान मिळाल्यानंतर व्यवहारात आपण प्रश्न उपस्थित करतो. एखादा विषय शिक्षक शिकवतो, शिक्षक काय शिकवत आहे हे आपण समजून घेतो आणि मग आपल्याला प्रश्न उपस्थित होतात की असं कसं आणि तसं कसं.
ही तर साधी व्यावहारिक ज्ञानाची गोष्ट झाली आणि प्रश्नाची गोष्ट झाली, पण आत्मज्ञान हे काही व्यावहारिक ज्ञान नव्हे. तर मग त्यातील अवस्थांबद्दलचे प्रश्न ती अवस्था येण्याच्या आधी कसे विचारणे योग्य आहे? समर्थ म्हणतात त्यामुळे की आधी आत्मज्ञान संपादन करावं आणि स्वतः मुक्त व्हावं. मुक्त झाल्यानंतर काही प्रश्न उरतच नाही, कारण ज्याला प्रश्न पडतात तो प्रश्न करताच तिथे राहत नाही. कालपर्यंत आपण बेचाळीस ओव्या पाहिल्या. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. अवघेच मुक्त पाहता नर हाही ज्ञानाचा उद्गार, ज्ञाने विण तो उद्धार होणार नाही. दृष्टी सांगितली पहा समर्थांनी. अवघेच मुक्त पाहता नर हाही ज्ञानाचा उद्गार. जो ज्या ज्ञानदृष्टीमध्ये आहे त्या दृष्टीने त्याला विश्व दिसणार. जो मुक्तच आहे त्याला सर्व ब्रह्मच दिसणार. जसं आपण आरशे महालाचं उदाहरण पूर्वी निरूपणात पाहिलेलं आहे. आरसे महालामध्ये आपण उभे राहिलो तर सगळीकडे आपणच स्वतःला पाहणार. ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीला द्वैत येतच नाही, त्यामुळे त्याच्या सापेक्ष सर्व ब्रह्मच आहे, भगवंतच दाटून राहिलेला आहे. जिकडे पाहावं तिकडे भगवंत, आपण स्वतःही भगवंत, भगवंताशिवाय अन्य कुणीच नाही. त्याला जर आपण विचारलं की कुठे बद्धता आहे का, तर तो अर्थातच नाही म्हणेल. पण ही त्याची दृष्टी झाली, अज्ञानी व्यक्तीची ही दृष्टी नाही. समर्थ म्हणतायत ज्ञानाशिवाय उद्धार शक्य नाही. तो त्या अवस्थेमध्ये गेला म्हणून त्या अवस्थेतून त्यानं जगाला पाहिलं. आपण त्या अवस्थेमध्ये नाही, त्यामुळं आपल्याला जग द्वैतात्मक दिसतं. मग प्रश्न द्वैतातूनच येतो. प्रश्नाच्या उत्तराकडे जाण्याऐवजी आपल्या आतील द्वैत आधी संपवणं गरजेचं आहे. मी कोण हे शोधलं की मी पासून उत्पन्न झालेलं द्वैत संपुष्टात येतं. ते शोधणं म्हणजेच आपल्या ज्ञानाकडं पोहोचणं आहे आणि त्याशिवाय उद्धार नाही. आत्मज्ञान कळो आले म्हणून दृश्य मिथ्या झाले, परंतु वेढा लाविले सकळास येणे. दृश्य मिथ्या कुणासाठी? जो आत्मज्ञानी आहे त्याच्यासाठी, पण जो नाही त्याच्यासाठी दृश्याचा पसारा खरा आहे. मागे एकदा आपण भातुकलीचं उदाहरण पाहिले. लहान मुलगी भातुकलीनं खेळते, चहा कॉफी करते, आपल्या बाबांना प्यायला पण देते. त्या मुलीसाठी ती चहा कॉफी खरी आहे, ते भांडं पण खरं आहे. त्या भांड्यात ती पाणी भरते, पण बाबा तुम्हाला चहा देते हं असं म्हणते.
बापही मुलीच्या खेळात सामील होऊन अगदी फुंकर मारून चहा पितो, पण बाप जाणून आहे की भांडं खोटं आहे, यात चहा नाही, नुसते पाण्याचे थेंब आहेत किंवा प्रसंगी तेही नाहीये. पण मुलीच्या समाधानाकरिता तो चहा पिल्याचं नाटक करतो, खेळात सहभागी होतो. तसं ज्ञानी पुरुष जाणून आहे की दृश्य मिथ्या आहे. जो अज्ञानी आहे तो मात्र त्या दृश्याला सत्यत्व देतो. त्या दृश्याला सत्यत्व दिलं की त्याच्यातून प्रश्न उद्भवले तर त्यात काय गैर आहे, पण ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीनं ते प्रश्न अस्तित्वात नाहीत. उदाहरणार्थ समजा त्या लहान मुलीनं प्रश्न केला की एवढ्या छोट्या कपामध्ये मी तुम्हाला चहा कसा देऊ, तुमचं पोट भरेल का? आता वास्तविक पाहता या प्रश्नाला काही अर्थ आहे का? भातुकलीतला तो छोटा कप अगदीच खोटा, त्यातील चहाही खोटा, त्या मुलीची कल्पनाही खोटी की हा चहा आहे, हे चहाचं भांडं आहे वगैरे वगैरे. तर अशा मुलीला उत्तर तरी काय देणार? जेव्हा मुलगी मोठी होईल आणि जाणीवेनं तिला कळेल खरं काय आणि खोटं काय, तेव्हा तो प्रश्नच राहणार नाही, तो खेळही राहणार नाही. तसंच समर्थ इथं म्हणत आहेत की स्वतःला जो ओळखतो त्याला ज्ञानदृष्टी प्राप्त होते, त्याच्यावर दृश्याचा परिणाम नाही. पण ज्याच्याजवळ अज्ञान आहे त्याच्यावर मात्र दृश्याचा परिणाम होतो. आता प्रश्न हा पेटला, ज्ञानी ज्ञाने मुक्त झाला, अज्ञान तो बांधला आपले कल्पनेने. म्हणून इथेच हे प्रश्नाचं उत्तर आहे आणि हेच या प्रश्नाचं उत्तर आहे की ज्ञान संपादन करावं. जो ज्ञानी झाला तो त्या ज्ञानानंच मुक्त झाला. म्हणजे तो ज्या बंधनात अडकलेला होता ते बंधन मुक्त होण्यासाठी ज्ञान हेच कारणीभूत आहे आणि प्रश्नही नष्ट होण्यासाठी ज्ञान हेच कारणीभूत आहे. समर्थ म्हणतात ज्ञानी ज्ञाने मुक्त झाला. अर्थातच हे ज्ञान आहे आत्मज्ञान. मग ज्ञानी कोण आहे? ज्याला हे समजतं की आत्मज्ञान आहे तो जो ज्ञानी आहे तो ज्ञानामुळं म्हणजे आत्मज्ञानामुळं मुक्त होतो. पहा बरं का, सूक्ष्म आहे थोडंसं, लक्ष देऊन ऐका. आपल्याला आपली जाणीव आहे, आपल्याला कळतं की आपण आहोत, हे ज्याला कळतं तो खरं म्हणजे ज्ञानी आहे, आत बसलेला. आता या ज्ञानीला जेव्हा आत्मज्ञान होतं तेव्हा तो खऱ्या अर्थानं मुक्त होतो. तो बद्धदशेत असतो तेव्हा तो बद्धदशेतील प्रश्न करेल. बद्धदशा म्हणजे त्याचा हा भाव की मी देह आहे. आता हा भाव ज्याला आहे तोच मुळात ज्ञानी आहे, पण त्याला आपल्या ज्ञानाचं ज्ञान नाही. म्हणजे तो आत्मा असून आपण आत्मा आहोत हे ज्ञान त्याला नाही.
तो अडकला दृश्यामध्ये आणि त्यानं दृश्यातील प्रश्न उपस्थित केले. वास्तविक तो स्वतः ज्ञानी आहे, तो स्वतःच परिपूर्ण आहे. आता हे आत्मज्ञान जेव्हा त्याला होईल तेव्हाच तो खऱ्या अर्थानं मुक्त होईल. म्हणून समर्थ म्हणतात की इथं खरं म्हणजे प्रश्नाचं उत्तर देऊन झालं, प्रश्न समाप्त झाला, शंकाही फिटली श्रोत्याची. पण ती कशानं फिटेल नेमकी? तर जेव्हा ज्ञानी आत्मज्ञानी होईल तेव्हा. जो ज्ञानी आहे त्याला स्वतःचं स्वरूप कळेल तेव्हा, म्हणजेच आत्माच जेव्हा आत्म्याला जाणून घेईल तेव्हा खऱ्या अर्थानं तो मुक्त होईल. आहे तो मुक्तच, पण होऊन बसला आहे बद्ध. म्हणून समर्थ म्हणतात, अज्ञान तो बांधला आपले कल्पनेने. हे बद्धपण जे आलं ज्ञानीला ते कल्पनेमुळं आलेलं आहे. ज्यावेळी कल्पनेचा निरास होईल त्यावेळी आत्मज्ञान साहजिकच प्रगट होईल. जोपर्यंत कल्पनेचं जंगल आहे किंवा आडरान आहे तोपर्यंत अज्ञानी मनुष्य बांधलेलाच राहील. समर्थ म्हणतात, विज्ञानासारिखे अज्ञान आणि मुक्तासारिखे बंधन, निश्चयासारिखा अनुमान मानूची नये. वरकरणी अज्ञानी मनुष्य आणि ज्ञानी मनुष्य दोन्ही सारखेच दिसतील, पण त्यांची आंतरस्थिती वेगळी वेगळी असते. अज्ञान आणि विज्ञान हे बाहेरून कसं कळणार? बंधपणा आणि मुक्तपणा हा बाहेरून कसा कळणार? तसंच जो निश्चय आहे किंवा जे अनुमान आहे यातला फरक बाहेरून कसा कळणार? जो अज्ञानी आहे त्याच्याजवळ निश्चय आहे आपल्या देहबुद्धीचा, याच्या उलट जो ज्ञानी आहे त्याच्याजवळ आत्मबुद्धीचा निश्चय आहे. आता ज्याच्याजवळ देहबुद्धीचा निश्चय आहे तो अनुमानामध्ये राहील की आत्मबुद्धी कशी आहे, पण जो आत्मबुद्धीच्या निश्चयामध्ये आहे त्याच्याजवळ अनुमान नाही. पण बाहेरून दोघेही सारखे दिसतील. विज्ञान आणि अज्ञान ही दशा अंतर्स्थितीची आहे. केवळ वरील लक्षणांवरून ते कळणार नाही. भूक सगळ्यांनाच आहे. ज्ञानीसुद्धा अन्न सेवन करेल आणि जो अज्ञानी आहे तो सुद्धा अन्न सेवन करेल. पण अज्ञानी जसा अन्नामध्ये आसक्त आहे, बद्ध आहे, तसा ज्ञानी आसक्त असेल असं म्हणता येईल का? एखादा व्यक्ती ध्यानाला बसलेला आहे तर तो वरकरणी दिसेल की झोपला आहे, पण तो झोपलेला असत नाही, ती ध्यानावस्था आहे. त्याचप्रमाणे मुक्तासारखे बंधन किंवा निश्चयासारखा अनुमान मानू नये असं समर्थ म्हणतायत. जो निश्चय आहे तो निश्चय आहे आणि जो अनुमान आहे तो अनुमानच आहे. दोन्हींमध्ये फरक आहे अंतर्स्थितीचा. ज्या अवस्थेमध्ये साधक आहे त्या अवस्थेवरून ठरतं की तो मुक्त दशेकडे आहे की बद्ध दशेकडे आहे. वरून ते कळणार नाही. विज्ञान म्हणा, विशेष ज्ञान म्हणा, उन्मनी म्हणा किंवा आत्मज्ञानाची स्थिती म्हणा, ती स्थिती अज्ञानदशेतून अनुमानानं कळणार नाही. अनुमान आणि प्रत्यक्ष स्थिती, अनुमान आणि प्रत्यक्ष असलेला निश्चय, मुक्तावस्था आणि बंधनावस्था यात फरक राहतो. पण हा फरक वरून कळत नाही. समर्थ म्हणतायत, बंधन म्हणजे काहीच नाही, परिवेढा लाविले सर्वही, यास उपावची नाही कळल्या वाचुनी. वस्तुस्थिती पाहता बंधन असं काही नाहीच आहे. आता पहा, ही पुन्हा ज्ञानदृष्टी आली. जसं मगाशी आपण पाहिलं की जो आत्मज्ञानी झाला त्याला सर्वत्र भगवंतच दिसेल. भगवंत दिसेल म्हणजे स्त्री स्त्री दिसणार नाही असा त्याचा अर्थ नाही. त्याचा भाव त्या व्यक्तीप्रती स्त्रीत्वाचा असणार नाही, अमुक एका व्यक्तीप्रती पुरुषत्वाचा असणार नाही. त्याच्या दृष्टीला भगवंत दिसेल याचा अर्थ तो या जाणीवेमध्येच जातो की सर्वत्र तोच दाटून आहे, सर्वत्र ब्रह्म दाटून आहे. आता अशा या महात्म्याला बंधन काही आहे का किंवा असेल का? मुळीच नाही. त्यामुळं वस्तुस्थिती ही आहे की बंधन काहीच नाही आहे, पण आपल्याला मात्र बंधन आहे. परिवेढा लाविले सर्वही. आता याला उपाय काय? समर्थ म्हणतात याला एकच उपाय आहे, कळलं पाहिजे की आपण ब्रह्म आहोत, आपण तेच आहोत. जोपर्यंत हे आपल्याला कळत नाही तोपर्यंत बंधन नाहीच आहे हे आपल्या लक्षात येणार नाही. आपण बंधनाच्या वेढ्यात अडकून राहू. काहीच नाही आणि बाधी हेची नवल पहा आधी, मिथ्या जाणीजेना बद्धी म्हणून बद्ध. समर्थांनी आणखी थोडा विस्तार केला की काहीच नाही तरीही बाधा होते, बंधन होतं. हेच एक आश्चर्य आहे. पण हे आश्चर्य कुणाला? ज्ञानी आहे त्याच्यासाठी हे आश्चर्य. मिथ्या जाणीजेना बद्धी म्हणून बद्ध. बद्ध जी व्यक्ती आहे त्याच्या दृष्टीला काहीच नाही आहे हे कळून येणार नाही. त्याच्या दृष्टीनं दृश्य हे सत्य आहे. दृश्य अनुभवणारा तो देहरूपानं त्याच्या दृष्टीनं सत्य आहे. मला हा अनुभव आहेच की, मला सुख आहेच की, मला दुःख आहेच की, मान अपमान सगळं काही मला आहेच की, असा त्याचा भाव असणारच आहे. आणि हेच खरं बद्धपण आहे. मिथ्या जाणीजेना बद्धी म्हणून बद्ध. दृश्य, त्या दृश्याचा येणारा अनुभव, मग ते दृश्य कोणत्याही पातळीवर असेल बरं का, आपल्या स्थूल इंद्रियांच्या पातळीवरच नाही तर सूक्ष्म इंद्रियांच्याही पातळीवरती, या सगळ्या दृश्याला तो सत्य मानतो. हे मिथ्या आहे हे तो जाणतच नाही, हे इथलं आश्चर्य आहे. ज्ञानी पुरुषाला हे आश्चर्य वाटतं कारण ते मिथ्या आहे हे ज्ञानी पुरुष जाणून आहे म्हणून. ते मिथ्या असूनही तो सत्य मानतो आणि म्हणून बद्धदशेत अडकून राहतो.
म्हणून तर उपाय मागच्या ओळीत समर्थांनी सांगितला की कळलं पाहिजे आपण कोण आहोत, आपलं स्वरूप काय आहे. मीच ब्रह्म आहे हे कळल्याशिवाय हे कोडं सुटत नाही, ही बद्धदशा गळून पडत नाही. नुसतं ऐकून वाचून समजून घेऊन ही बद्धदशा जाणार नाही. नायमात्मा प्रवचनेन लभ्या. प्रवचन करून प्रवचन ऐकून आत्मस्थिती येत नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेनंच आत्मज्ञान होतं आणि तोच एक उपाय आहे ज्यानं हा गुंता सुटेल आणि बद्धपणा गळून पडेल. आता यापुढे समर्थ काय सांगत आहेत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.